त्या काळात असं आहे की अशी घरामध्ये दुकानामध्ये आम्ही समोर तिथून मारा कळलंच नाही ना आम्हाला.
ए मम्मी.
त्या काळामध्ये जर असं जर झालं असेल किती अवघड आहे. त्या काळात कसं असेल तेव्हा आंबेडकर असताना कसं असेल?
दवाखान्यात घेईना गेले, काय नाही.
आम्हाला
ऐका सगळ्यांनी आता. आमची लोक वंचित बहुजन आघाडीची आपल्यापर्यंत येतील, ते काही माहिती गोळा करतात. सगळ्यात पहिले आपल्याला माहिती आहे की यांनी गाड्यांची तोडफोड केली, घरात घुसले, घरात तोडफोड केली, दारं कुंड्या तोडल्या, बाथरूमची दारं तोडली आहेत. त्याचबरोबर आपल्या बऱ्याच लोकांना मारहाण सुद्धा केली आहे आणि आपल्या बऱ्याच लोकांवरती खोटे गुन्हे सुद्धा दाखल केले. तर आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे एक वकिलांची टीम उभी केली. ही सगळी माहिती संकलित करून आपण सगळ्याच्या कोर्ट केसेस वंचित बहुजन आघाडी लढणार आहे. आपल्या जितक्या पण गाड्यांचं नुकसान झालंय त्याची नुकसान भरपाई, जितकं घरांची तोडफोड झाली आहे त्याची नुकसान भरपाई, जितकं लोकांना मारहाण झाली, इजा झाली आहे त्याची नुकसान भरपाई आणि जितक्या लोकांवरती गुन्हा आहेत दाखल झालेत किंवा जितके लोक हे अटक आहेत त्यांना सोडवून त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्यायचे काम आणि जबाबदारी ही वंचित बहुजन आघाडी घेते. आमची लोक आपल्यापर्यंत रजिस्टर घेऊन येतील, त्यांना ह्या चार गोष्टी सांगायच्या. काय चार गोष्टी कळल्या आपल्याला? गाडीला झालेली तोडफोड, घराला झालेली तोडफोड, लोकांना झालेली मारहाण आणि दुखापत आणि आपल्यावरती दाखल केलेले गुन्हे, या सगळ्याची माहिती आमच्या लोकांपर्यंत पोहोचवा. आम्ही वकिलांची टीम उभी केली आहे आणि वंचित बहुजन आघाडीची जबाबदारी राहील की आपल्या लोकांना या सगळ्या कारस्थानातनं निर्दोष सुटका करून देणं आणि आपली नुकसान भरपाई करून देणं.